हा, नमस्कार मित्रांनो, सध्या आपण निजाम काळामधील असलेले एक ठाणं, सैनिकासाठी निवाऱ्याचं एक ठिकाण या ठिकाणी आपण आलेलो आहोत. सध्या याला स्थानिक नाव कलवंतीचा महाल असं म्हटलं जातं, पण हा पूर्वीचा निजाम काळातला एक चेकपोस्ट, चेक नाका होता. या ठिकाणी दगडी सुद्धा रांजण होता. या ठिकाणी या रांजणामध्ये तुमचं जी काही संपत्ती, सोने, चांदी, पैसा असेल तो इथं सुरक्षित ठेवला जात असेल. असं हे ठिकाण आहे. हे अतिशय आखीव रेखीव आणि मजबूत असं हे ठिकाण या ठिकाणी आहे. पण सध्या हे एकदम शेवटच्या घटका मोजत आहेत, परंतु या ठिकाणी अंधश्रद्धा पसरवण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी साडी गुंडाळली जाते आणि या साडीला आभूषण स्त्रियांचे जोडवा असेल, बांगडी असेल, कुंकू असेल, मंगळसूत्र असेल, असं इथं लावलं जातं. त्याचप्रमाणे इथं हळदी, कुंकू, चुडे, पीस असं सुद्धा ठेवलं जातं. ही पूर्ण अंधश्रद्धा आहे. याला खतपाणी कुणीही, मी तर घालत नाहीये, कुणीही खतपाणी सुद्धा घालू नये. अशी ही अतिशय सुंदर अशी वास्तू, जुनी वास्तू सध्या अखेरच्या घटका मोजत आहे. याचं जतन संवर्धन व्हायला पाहिजे, परंतु शासन या भागाकडे कोणी लक्ष देत नाही. त्याचं लक्ष दिलं पाहिजे. जुन्या पुढील पिढीला सुद्धा हे काय होतं हे माहिती झालं पाहिजे. एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.